सकाळी 6ला पक्ष्यांचा किलबिलाट तुम्ही ऐकू शकता आणि माझी सुंदर अशी सकाळ झालेली होती. तर वातावरण तसं एकदम फ्रेश होतं, कारण काल पाऊस येऊन गेलेला आणि थंड असं वातावरण होतं. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारची देखील सुंदर अशी मी या ठिकाणी सकाळी सकाळी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे, धूपदीप लावून घेतलेला आहे आणि वातावरण एकदम मस्त असं घरामध्ये देखील प्रसन्न असं जाणवत होतं. तर धूप लावल्यानंतर जो एक सुगंध आहे तो पूर्ण घरभर दरवळतो आणि खूप फ्रेश असं वातावरण होतं. त्यानंतर पिल्लूचा टिफिन बनवला. पिल्लूसाठी भेंडीची भाजी, पोळी आणि ऑरेंज दिलेलं होतं, कारण त्याला 2 टिफिन द्यावे लागतात. तर त्यानंतर मी डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ शूट केलेला आहे. तर या इथं मस्त अशी साधी खिचडी बनवलेली आहे इंद्रायणी तांदळाची. तर हे स्विमिंगवरून आल्यानंतर म्हणत होते की मला म्हणजे आज जास्त जेवण वगैरे करायचं नाही, तर म्हटलं चला मग साधी खिचडी बनवूया आणि त्याच्यासोबत मग वातावरण थंड होतं तर म्हटलं भजी बनवूया. तर कढाईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि भज्याचं पीठ बनवून घेतलेलं होतं. तर त्यामध्ये थोडासा अगदी चिमूटभर सोडा टाकलेला आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असे भजी आपण बनवून घ्यायचे आहेत. थोडासा सोडा म्हणजे भजी बनवण्या अगोदर अगदी काही मिनिट टाकायचा आणि थोडंसं तेल टाकलं तर भजी खूप छान लागतात आणि मऊ असे होतात. तर या इथं आता मी भजी तळून घेते. तर तेल गरम करायला ठेवलं आणि पिल्लू आला. पिल्लूला म्हणजे पिल्लूची फरमाईश होती की मला चिप्स खायचे, तर चिप्स तळायचे होते. तर म्हटलं मग थोडेसे मुगाचे पापड देखील तळावेत. तर मस्त असा रात्रीचं जेवण हलकं फुलकं आमचं झालेलं. तर जेवणामध्ये साधी खिचडी, भजी, पापड आणि चिप्स असं आजचं आमचं रात्रीचं जेवण होतं आणि मस्त असं लागलेलं देखील. जेवणं झाली आणि त्यानंतर मग भांडे घासण्या अगोदर या इथं मी दह्याचं विरजण लावून घेत आहे. तर थोडंसं दही साधारणतः 1-1.5 चमचा असेल तर ते एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्याच्यामध्ये आता मी अगदी हलकंसं दूध गरम असं आपल्या हाताला सोसवेल एवढ्या प्रमाणामध्ये गरम ठेवायचं आहे आणि ते दूध यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर दूध टाकताना थोडंसं सांडलं तर माझं काम तर नक्कीच वाढलेलं आहे. तर आता हे दही आपण सकाळी पाहू. तर इथं मस्त असं आपलं दही तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी वड्या पडतायत इतकं छान असं बनलेलं आहे. आणि हे जे दही आहे ते गाईच्या दुधापासून बनवलेलं आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.